भारतातील एक असं गाव जिथे परदेशी महिला गर्भवती होण्यासाठी येतात. होय, तुम्ही बरोबर ऐकलंय. जर्मन, अमेरिका, इंग्लंड आणि युरोपातील श्रीमंत आणि सुशिक्षित महिला भारतातील या गावामध्ये फक्त गर्भवती होण्यासाठी येतात. या गावातील तरुणांशी शारीरिक संबंध प्रस्थापित करतात. त्यासाठी ते त्यांना लाखो रुपये देतात. दरवर्षी हजारोंच्या संख्येने या महिला साता समुद्रापार येऊन भारतातील या गावातल्या तरुणांबरोबर शरीर संबंधात घडून आणतात आणि त्यातून गर्भवती होतात. खूप दिवसाचं प्रकरण हे सुरू होतं, पण आत्ताच एक त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. इंटरनेटमुळे या गोष्टी उघड झाल्यात. आता साहजिकच ही धक्कादायक बाब ऐकल्यावर तुमच्याही डोक्यात प्रश्न निर्माण होईल की या गावात नेमकं असं काय आहे, या गावातले तरुण नेमकं कसे वेगळे आहे, हे सगळं पैसे आणि शरीर संबंधावर आधारित आहे की यामध्ये अजून काही गुपित हेतू आहे? आणि महत्वाचं म्हणजे भारतातले तरुण जे आहे ते मुली शोधून शोधून दमले, पण दुसऱ्या देशातल्या मुली मात्र स्वतःहून या गावात येतात. तर काय येतात, याच्या मागे नेमकं उद्देश काय आहे, संपूर्ण सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. देशभरातला अतिशय धक्कादायक प्रकार उघडकीस झाला. आज आपण अशा काळात जगतोय की आपल्या देशात मुलं मुली लग्नांसाठी त्या ठिकाणी गावोगावी फिरतात. मुलांची लग्न जमत नाहीयेत, मुलींच्या अपेक्षा वाढल्यात, शिक्षण, करिअर आणि लाईफस्टाईल या गोष्टी इतक्या वाढल्यात की मुलं वय उलटून गेलं तरी लग्न करू शकत नाही. पण दुसरीकडे या गावात मात्र परदेशी महिला स्वतःहून येऊ ठराविक तरुणांशी संबंध ठेवतात, त्यांना पैसे देतात, त्यांच्याकडून गरोदर होतात. मग आता प्रश्न असा आहे की या महिला नेमकं काय शोधत आहे? सुंदर चेहरा, शारीरिक ताकद का काही वेगळंच? साता समुद्रापलीकडे इकडे येऊन त्यांना या गावातलं असं काय आवडतंय, या तरुणांमध्ये नेमकं असं काय आहे की ज्याकरता महिला गर्भवती तर होतात पण त्यासाठी लाखो रुपये मोजायला तयार होतात. तर याच घटनेचा एक व्हिडिओ नुकताच इंटरनेटवर व्हायरल झालाय, ज्यामध्ये एक जर्मन महिला सांगते आहे की मी खूप दिवसापासून मला इकडे यायचं होतं, खूप वर्षापासून माझं आई बाईचं स्वप्न होतं, पण माझ्या देशातले पुरुष जे आहेत ते फक्त करिअरकडे लक्ष देतात. मला असा बाप हवा होता जो नैसर्गिकतःच बुद्धी, धैर्य आणि नैतिकतेने परिपूर्ण असन, म्हणून मी भारतात आले. जर्मनीतल्या या महिलेने स्वतः मुलाखत दिली. या मुलाखतीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या मुलाखतीमध्ये त्या महिलेने काही धक्कादायक सत्य व्यक्त केले आहेत, तेच आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहा, ही फक्त एक कथा नाहीये, तर गेल्या दहा वर्षापासून दरवर्षी हजारो लाखो महिला या गावात येतात. काही वेळ ते तिथे थांबतात, काही दिवस त्या पुरुषांबरोबर राहतात आणि मग त्या त्यांच्या देशात परत जातात गरोदर होऊनच. मग हा नेमका प्रकार काय आहे? का त्या महिला त्याच गावात येतात? त्या गावातल्या तरुणांमध्ये असं काय आहे? सर्वच तरुणांबरोबर त्या त्या ठिकाणी करत नाही, तर त्या तरुणाला निवडण्याची देखील त्यांची एक वेगळी पद्धत आहे. संपूर्ण सविस्तर आता आपण जाणून घेणार आहोत की हे गाव नेमकं कुठे आहे, काय परिस्थिती आहे, काय त्याच्या मागचं कारण आहे, संपूर्ण सविस्तर जाणून घेऊयात.
या महिलांना भारताविषयी एक विशेष आकर्षण आहे. आता जसं पा परदेशी लोकांना भारताच्या संस्कृतीविषयी मोठं आकर्षण आहे, जसंच भारताची संस्कृती, परंपरा आणि भारत देश हा रहस्याने भरलेला आहे. आता परदेशी टुरिस्ट जे असतात किंवा परदेशी पर्यटक जे असतात, तर ते इथली मंदिरं, किल्ले, नद्या, जंगलं किंवा इतर ठिकाणी पाहायला येत असतात. राजे रजवाडे असतील, समुद्रकिनारे असतील, तर ते पाहण्यासाठी हे पर्यटक येतात. पण आता असे काही पर्यटक आहेत, तर ते खास इकडे गर्भवती होण्यासाठी महिला येत आहेत. तर आता वेगवेगळ्या प्रकारचे एक त्या ठिकाणी ट्रेंड येऊ घातलेला आहे. तर तो ट्रेंड काय आहे, तर पहा, एक कुठल्याही प्रकारच्या ठिकाणी आपण काही गोष्टी पाहायला जातो तर त्याला टुरिझम असं म्हटलं जातं. आता वेगवेगळ्या प्रकारचं टुरिझम्स असतात. म्हणजे आता पहा, मेडिकल टुरिझम नावाचा एक प्रकार असतो, ज्यामध्ये दवाखान्यात ॲडमिट होण्यासाठी एक प्रकारे एक त्या ठिकाणी टूर किंवा एक अ, त्या ठिकाणी प- सहल आयोजित केली जाते, त्याला मेडिकल टुरिझम म्हणतात. ॲडव्हेंचर टुरिझम असते की जिथे फक्त धाडसी खेळ खेळण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहल नेली जाते, त्याला ॲडव्हेंचर टुरिझम म्हणतात. वाईल्ड लाईफ टुरिझम म्हण असते की ज्याच्यामध्ये जंगलातले प्राणी पाहण्यासाठी एक सहल आयोजित केली जाते. पण आता एक वेगळ्या प्रकारची सहल ही भारतामध्ये यायला लागलेली आहे, ती म्हणजे प्रेग्नन्सी टुरिझम. होय, हा एक असा प्रकार आहे जिथे परदेशी महिला भारतातील या गावात येऊन स्थानिक तरुणांशी शरीर संबंध ठेवतात आणि गर्भवती होतात आणि विशेष म्हणजे या तरुणांना लाखो रुपये देतात. ही प्रथा खूप वर्षापासून आहे, पण इंटरनेट आणि सोशल मीडियामुळे आता यावर प्रकाश पडलाय आणि या गावातून एक व्हिडिओ व्हायरल झालाय, ज्याने सगळ्या जगाचं लक्ष याच्याकडे वेधलंय. मग आता प्रश्न पडतो की या गावात नेमकं असं काय आहे, या तरुणांमध्ये असं काय खास आहे की साता समुद्रापाठ पलीकडच्या महिला एवढा लांबचा प्रवास करतात आणि या तरुणांची निवड कशी होती, किती पैसे यात मिळतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रकरणामागं नेमकं काय कारण आहे. चला तर आता या गावाच्या रहस्याकडे येऊयात. तर हे गाव आहे लडाखमधील आर्यन व्हॅली, आता ज्याला काही लोक ब्रोकापा व्हॅली म्हणतात. लडाखच्या कारगिलपासून सुमारे सत्तर किलोमीटर अंतरावर आणि लेहपासून एकशे साठ किलोमीटर अंतरावर बियामा, दाह, हनू, गारकोन आणि दारचिक या छोट्या गावांमध्ये हा समुदाय राहतो. या गावांची मिळून संख्या पाच हजार आहे. इथले सगळे लोकांना ब्रोकपा समुदायाचे लोक म्हणतात. ब्रोकपा लोक स्वतःला शुद्ध आर्यांचे वंशज म्हणवतात. त्यांचा दावा आहे की ते सिकंदर the great म्हणजेच अलेक्झांडर the great सैन्याचे वंशज आहे असं सांगितलं जातं. जेव्हा सिकंदर भारतात आला होता तेव्हा त्याच्या सैन्यातील काही सैनिकांनी या प्रदेशाची सुंदरता पाहून इथेच राहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांचे वंशज आज या गावात राहतात. या लोकांचा दावा आहे की त्यांच्या रक्तात शुद्ध आर्यांचा डीएनए आहे. त्यांची शारीरिक ठेवण, उंच कद, गोरा रंग, निळे डोळे, मजबूत जबडी ही सगळी त्यांची वैशिष्ट्ये त्यांना खास बनवतात. परदेशी महिलांचं आकर्षण नेमकं काय आहे? आता तुम्ही हा प्रश्न विचाराल तर या सगळ्यात प्रेग्नन्सी टुरिझमचा काय संबंध आहे?
युरोपात काही महिलांचा असा विश्वास आहे की या ब्रोकपा तरुणांमध्ये शुद्ध आर्यांचा डीएनए आहे आणि त्यांच्यापासून जन्माला येणारी मुलं सशक्त, बुद्धिमान आणि कर्तृत्ववान असतील, अगदी सिकंदर the great सारखीच. म्हणून त्या गावात या येतात, स्थानिक तरुणांशी संबंध ठेवतात आणि गर्भवती होऊन आपल्या देशात परत जातात. या प्रक्रियेत त्या तरुणांना लाखो रुपये देतात असं सांगितलं जातं. एका वेळी सुमारे एक ते पाच लाख रुपये या तरुणांना मिळतात आणि विशेष म्हणजे या तरुणांना यात काही गैर वाटत नाही. दोन हजार सात मध्ये संजीव सिवन यांनी बनवलेल्या Achtung Baby in Search of Purity या डॉक्युमेंटरीत एका जर्मन महिलेने कबूल केलं होतं की ती शुद्ध आर्यवंशाच्या मुलाला जन्म देण्यासाठी लडाखमध्ये आली आहे. तिने हेही सांगितलं की यामध्ये एक संपूर्ण संघटित यंत्रणा काम करते, पण तिने त्याबद्दल जाहीर माहिती देण्यास नकार दिला. एकीकडे भारतात, विशेषतः महाराष्ट्रात तरुणांना मुलासाठी लग्नांसाठी मुली मिळत नाही, मुलींच्या अपेक्षा वाढल्या आहेत. अनेकदा तरुणांना मुला मुली मुलींसाठी दारोदार भटकवलं जातं. पण दुसरीकडे या गावातील महिला स्थानिक तरुणांशी संबंध ठेवतात, त्यांना पैसे देतात. ही विपरीत परिस्थिती आहे की नाही? आणि यामागचं खरा काही वैज्ञानिक आधार आहे का? ब्रोकापा लोकांचा शुद्ध आर्य असण्याचा दावा खरा आहे का? तर या दाव्याला कोणताही ठोस वैज्ञानिक पुरावा नाही. डीएनए चाचणी झालेली नाहीये आणि त्यांच्या शारीरिक वैशिष्ट्यावरून आणि काही लोककथांवरून ते स्वतःला शुद्ध आर्य म्हणवतात. पण युरोपियन महिलांचा या दाव्यावर विश्वास आहे, म्हणूनच त्या गावात येतात. या सगळ्या प्रकरणाला खऱ्या अर्थानं प्रसिद्धी मिळाली ती एका व्हायरल व्हिडिओमुळे. इंटरनेटच्या जमान्यात या गावात येणाऱ्या परदेशी महिलांचे आणि ब्रोकपा तरुणांचे व्हिडिओ व्हायरल झाले. यातून एक प्रेग्नन्सी टुरिझमची चर्चा जगभर पसरली. बीबीसीच्या एका ग्राउंड रिपोर्टमध्ये असं सांगण्यात आलं की एका ब्रोकपा तरुणाने कबूल केलं की त्याने जर्मन महिलेशी संबंध ठेवले आणि ती गर्भवती होऊन परत गेली. काही वर्षांनी ती आपल्या मुलाला घेऊन पुन्हा भेटायला आली. आता मुख्य प्रश्न आहे, गाव नेमकं कुठे आहे? यामागचं खरं कारण काय? तर ऐका, हे गाव आहे लडाखच्या आर्यन व्हॅली, जिथे ब्रोकपा समुदाय राहतो. यामागचं कारण आहे युरोपातील महिलांचा शुद्ध आर्य वंश वंशाविषयीचा विश्वास, सिकंदर द ग्रेटच्या सैन्याबद्दल वंशजाबद्दलचं आकर्षण. ही प्रथा गुपितपणे अनेक वर्षापासून चालत आहे, पण आता इंटरनेटमुळे ती जगात समोर आली आहे. पण मंडळी, यात एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, अंधश्रद्धा फक्त आपल्याकडे नाही तर परदेशातही आहे. या महिलांचा विश्वास आहे की ब्रोकपा तरुणांपासून जन्माला येणारी मुलं सिकंदर सारखी कर्तृत्ववान असतील, पण याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. तरी या गावाचं आणि प्रथेचं आकर्षण काय कमी होत नाही. आता ही कहाणी ऐकून तुम्हाला नेमकं काय वाटलं? हे सगळं खरं आहे की फक्त एक अफवा आहे? या प्रेग्नन्सी टुरिझम मागे खरंच काही रहस्य आहे का? तुमच्या मनातले प्रश्न आणि मते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी हा पुन्हा बेल नोटिफिकेशन ऑन करा. चला, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नव्या आणि भारी विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.